नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण tait परीक्षा 2025 याबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरी शिक्षण प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर शिक्षक होण्यासाठी तुम्हाला शिक्षण अभियोग्यता चाचणी देणे गरजेचं आहे, म्हणजे tait परीक्षा देणे गरजेचं आहे. जे विद्यार्थी हे परीक्षा देतात त्यांचीच नियुक्ती या ठिकाणी केल्या जाते. तर ही नियुक्ती तुमच्या या एक्झामच्या मेरिटच्या आधारे केल्या जाते. 2025ची जाहिरात आहे केव्हापर्यंत येणार आहे याबाबतचं नोटिफिकेशन यांच्या वेबसाईटवर जाहीर करण्यात आलेलं आहे. तर बघा ही माहिती. तर बघा मित्रांनो, त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर ही नोटिफिकेशन जाहीर करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे या ठिकाणी बघा, शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी tait 2025चे नियोजन लवकरच परीक्षा परिषदेमार्फत करण्यात येत आहे. तरी पात्र उमेदवारांनी सदर परीक्षेबाबत आवश्यक ती पूर्वतयारी करावी असे आवाहन करण्यात येत आहे. tait 2025च्या परीक्षा नियोजनासाठी सुरुवात करण्यात आलेली आहे. म्हणजे याबाबतचं नोटिफिकेशन हे केव्हा पण येऊ शकते, येणाऱ्या 15 दिवसात पण येऊ शकते, येणाऱ्या एका महिन्यामध्ये पण येऊ शकते. पण 100% जे आहे हे 2025ची परीक्षा जी आहे हे मे जून महिन्यामध्ये होण्याची शक्यता आहे. नोटिफिकेशन पण जाहीर करण्यात आलेलं आहे. जे विद्यार्थी पात्र आहे त्यांनी आपली पूर्वतयारी करावी. हे खूप आनंदाची बातमी आहे मित्रांनो. तर संबंधित विद्यार्थ्यांनी या नोटिफिकेशनाकडे जरा लक्ष ठेवायचं, लवकरच तुमची परीक्षा या ठिकाणी घेण्यात येणार आहे. तर मित्रांनो, केव्हा पण याचं नोटिफिकेशन साईटवर उपलब्ध होऊ शकते. नोटिफिकेशन जाहीर झालं की त्या व्हिडिओवर मी तुमच्यापर्यंत पोहोचेलच. tait 2025च्या एक्झामसाठी महत्त्वाचे पुस्तके उपलब्ध या ठिकाणी झालेली आहे. जर तुम्हाला पुस्तके ऑनलाईन मागवायची असेल, व्ह्यू प्रोडक्टवर क्लिक करून तुम्ही ते ऑनलाईन मागवू शकता किंवा आपल्या शॉपमध्ये पण हे पुस्तकं उपलब्ध आहे. शॉपचा पत्ता आणि मोबाईल नंबर दिलेला आहे. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.